गोव्यातील फोंड्यावरून एका व्यावसायिकाचं अपहरण झालं होतं. अपहरण झालेले व्यावसायिक संदीप चौधरी हे अपहरणकर्त्यांच्या तावडीतून निसटले. एका काळ्या काचेच्या मोटारीतून संदीप चौधरी यांचं अपहरण झाल्याची माहिती गोवा पोलिसांना मिळताच गोवा पोलिसांची टीम तातडीनं बेंगलोरला गेली. दरम्यान संदीप चौधरी हे अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सुटले. त्यांनी सुटताच कुटुंबियांना फोन करून आपल्या ठिकाणाची माहिती दिली. त्यानंतर तिथं गेलेल्या गोवा पोलिसांच्या टीमनं त्यांना गोव्यात आणलं. वाटेत जाताना किडनॅप केलेल्यांनी संदीप यांना बेदम मारहाण केल्याची माहिती मिळते. पाहुयात नेमकं हे प्रकरण काय आहे. व्यावसायिक संदीप चौधरी हे फोंडा येथील रहिवासी. बुधवारी एका गाडीतून त्यांचं अपहरण केलं. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. सीसीटीव्हीवरून पोलिसांनी त्यांना ट्रेस केल्यानंतर ती कार बँगलोरच्या दिशेनं गेलेली दिसली. लगेच फोंडा पोलिसांची टीम त्यांच्या मागोमाग गेली. बँगलोरमध्ये एका ठिकाणी ही मोटर थांबली असता संदीप चौधरी त्यांच्या तावडीतून सुटले. सुटताच त्यांनी आपल्या घरच्यांना फोन केला आणि परिस्थिती, लोकेशनची माहिती दिली. त्यांच्या घरच्यांनी ही माहिती लगेच पोलिसांना कळवली. त्या अगोदरच बँगलोरमध्ये गेलेल्या फोंडा पोलिसांनी संदीप चौधरी याला आपल्या गाडीत घालून गोव्याला यायला निघाले. संदीप चौधरी यांना बरीच मारहाण झाल्याची माहिती मिळते. चौधरी यांना गोव्यात आणल्यानंतर मडगाव पोलीस स्टेशनला नेलं गेलं. तिथे एस पी यांनी चौकशी करून झालेल्या घटनेची माहिती घेतली. या घटनेची चौकशी सुरू असून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू आहे.
किडनॅपिंगाचें हांवें स्वता जाल्यार पयलीं आयकलां ते पळय. हांव सदांच म्हणटा, आमी क्वॉन्टिटेटीव वचपाक जायना, आमी क्वॉलिटेटीव वचपाक जाय. एक किडनॅपिंग आसूं या शंबर किडनॅपिंग, ते किडनॅपिंगूच जावपाक जायना.
आसा.
इन्सिडन्साचेर अजुनूय तश्यो कितें आमकां पुलिसान कांय सांगिल्लें ना, पण इतली गजाल आमी जी पळयल्या की ताका बाबड्याक गाडयेन ओडून घाला, ताजें चप्पल कितें दिसता भायर पडलें आनी धवी स्विफ्ट गेल्या. ताजो नंबर प्लेट दिसता, बट तो नंबर प्लेट म्हाका जाल्यार दिसता तो फेक आसतलो. तो मायट बी नंबर प्लेट वेगळो घाला आसत कित्याक ताजेर इन्वेस्टिगेशन जावपाक जाय आनी त्या गाडयेचें सगळें लिंकींग जाता तितल्या बेगीन कर्नाटका गव्हर्मेंटा कडेन लिंकींग करून, तांच्या कमिशनरा कडेन लिंकींग करून हाजेर गजाल काडपाक जाय.
नमस्कार, आमी आयज आसा फोंडा पुलीस स्टेशनाचेर आनी आयज हांगासर एक कंप्लेन येयल्या ती म्हळ्यार किडनॅपिंग. दिसा ढवळ्या एक मनशाक किडनॅप केल्लो आसा आनी तेजें नांव जावन आसा संदीप चौधरी. हो जेन्ना दनपारां आपलें शॉप बंद करून सकयल येतालो तेन्ना तेका एका स्विफ्ट गाडयेन दोग जाणां काय तीग जाण कितले जाणां आशिल्ले खबर ना, तेका स्विफ्ट गाडयेन तेका घातलो आनी तशीच ती स्विफ्ट गाडी घेवन तेका तेजें पलायन केल्लें आसा. ही सगळी घडणूक तेजो जो कामगार आसा तो येवन जेन्ना लॉक करून सकयल देंवलो तेजो फाटोफाट तेन्ना तेणें तें पळयलें की तेज्या पात्रांवाक खंय तरी तेका खंय तरी गाडयेन घालून व्हरता म्हणून.
A very disgraceful and shameful thing has happened today. That in Ponda, Goa, a person, a businessman, has been kidnapped.
ही सगळी घडणूक जेन्ना police स्टेशनाचेर येयली, पी आयक जेन्ना कळ्ळें तेन्ना रजिस्टर केल्ली आसा कंप्लेन हांगासर आनी Mardol P I तेंची team तशेंच फोंडा P I तेंची team आतां सद्या ह्या टायमार जाले आतां जवळ जवळ पावणे धा रातची.
For what ransom, we don't know. But I only would request that the government I works on the C C T V, coordinates with the Karnataka government and the commissioner, and uh, gets the person back safely. I would only pray for that because tomorrow we are scared now that all businessmen in Ponda are scared, as well as the people who send their kids for education, who send their kids for education, who go to work, who do night duties, because this is a day right kidnapping.
आतां ही team जी आसा ही Belgaum वचपाक गेल्या आनी तांकां लोकेशन मेळ्ळा की तेणें Anmod gate cross केल्ली आसा म्हणून. number प्लेटूय तांकां जी मेळ्ळ्या ती नंबर मेळ्ळा तो fake number मेळ्ळा, पण स्विफ्ट गाडी White colour आनी तितूर हो संदीप चौधरी म्हणटा ताचा हो मूळचो Rajasthani, खूब वर्सां जालीं तो गोंयान आसा आनी तेजी हिस्ट्री सगळी मेळ्ळ्या, कारण तेजे सगळे नातेवाईक जे आसा हांगासर येयल्ले आसा आनी तेजे सगळे पी आयन सगळे घेवन आतां रातची ही टीम पोलिसांची ताका सोदपाक आतां भायर सरलेली आसा.
दिसा उजवाडे किडनॅपिंग जाला, बरें भशेन. So I think the government needs to act very fast, very quick, and needs to coordinate with the Karnataka government and see what best you can do to get the person back.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.